आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण लाईव्ह महाराष्ट्र टाइम्स न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सोलापूर जिल्ह्याचा दहावीचा निकाल 95.25%. सोलापूर महाराष्ट्र राज्य माध्यमिक मंडळातर्फे मार्च 2024मध्ये घेतलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल सोमवारी ऑनलाईन जाहीर केला आहे. या निकालात सोलापूर जिल्ह्याचा निकाल 95.25% इतका लागला आहे. सोलापूर जिल्ह्यात 35,515 मुले व 30,156 मुली अशा एकूण 65,671 विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा दिली. त्यातून 33,315 मुले 93.8% व 29,237 मुली 96.95% असे एकूण 62,552 विद्यार्थी 95.25% उत्तीर्ण झाले. जिल्ह्यात इयत्ता 11वी प्रवेशासाठी विज्ञान शाखा 32,000, कला शाखा 17,000 तर वाणिज्य शाखा 23,500 अशा एकूण 72,500 विद्यार्थी प्रवेश क्षमता असल्याची माहिती माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी दिली आहे. लाईव्ह महाराष्ट्र पोलीस न्यूजतर्फे दहावीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण लाईव्ह महाराष्ट्र टाइम्स न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. 12वी पास विद्यार्थ्यांचे घवघवीत यश मिळवलेल्या विद्यार्थी व पालकांनी लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइमच्या वतीने हार्दिक अभिनंदन. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 985036.